नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पंचवीस जुलै दोन हजार पाच रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील जुई गावासाठी काळरात्र ठरलेला हा दिवस. याच दिवशी मुसळधार पावसात दरड कोसळली आणि तब्बल चौऱ्याण्णव जणांचा मृत्यू झाला. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील जुई गावावर दरड कोसळण्याच्या या घटनेला आज वीस वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र या वीस वर्षांनंतरही या दरडीच्या भयावह आठवणी नागरिकांच्या मनात जिवंत आहेत. या दुर्घटनेत बळी गेलेल्या चौऱ्याण्णव नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत या भयावह दरडीविषयी गावकरी काय म्हणाले पाहूयात.
पंचवीस जुलै दोन हजार पाच रोजी अ, पावणे आठच्या दरम्यान जुई गावावरती दरड कोसळून जवळजवळ चौऱ्याण्णव लोकांचे मृत्यू पडले. यामध्ये मुलं, तरुण, वृद्ध आणि गुरढोरं हे सुद्धा या मातीमध्ये गाडली गेली. हा दिवस आज जुईकरांसाठी काळाचा दिवस ठरला. ह्या गाडल्या गेल्या मातीमध्ये त्यांना बाहेर काढण्याची अ, यंत्रणाची म्हणजे गव्हर्नमेंटने पण अ, याच्यामध्ये एक मदत केली. खास करून जेव्हा आम्ही मुंबईवरून इकडे आलो ते गावाचा अगदी परिस्थिती खूपच अ, बिकट होती. मृतदेह काढायचे बा बाकी होते. बे- मतलब गाव ग्रामस्थांनी तेव्हा निर्णय घेतला आणि अ, मृतदेह थांबवण्याचं काढण्याचं मृतदेह का काढण्याचं थांबवलं गेलं. परंतु यातून वाचण्यासाठी काहीतरी मार्ग काढण्यासाठी आम्ही कुठेतरी एकत्र आलो, स्थानिक ग्रामस्थांनी, मुंबई मंडळ, आणि असा निर्णय घेतला की जे राहिलेली मुलं जे आहेत त्यांना काहीतरी शैक्षणिक बाबतीत ज्ञान देऊन त्यांचे काहीतरी भविष्यासाठी विचार केला जाईल. हा प्रत्येक वर्षी हा दिवस आम्ही आज अ, म- काळा दिवस आम्ही साजरा करतो. परंतु यामध्ये आम्ही तो दुखवटा साजरा न करता त्यामध्ये मुलांना मार्गदर्शन करतो आणि पुढील भविष्यासाठी त्यांनी कसं राहावं, कसे शैक्षणिक पात्रता त्यांनी आपली करावी आणि आयुष्यात कसं भरारी घ्यावी या बाबतीत आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो. अ, शिवाय हा जुईकरांसाठी झालेला काळा दिवस आम्ही कधीच आयुष्यामध्ये विसरू शकत नाही.
पंचवीस जुलै दोन हजार पाच हे आमच्या जुईकरांसाठी एक काळरात्र ठरली आणि या काळरात्री भयानक असं साधारणतः पावणे आठच्या दरम्यान एक दरड कोसळली. दरड कोसळून या ठिकाणी सहासष्ट घरं आणि चौऱ्याण्णव लोक गाडली गेली आणि त्याचा विसावा स्मृतिदिन साजरा करत आहोत आणि त्यानिमित्तानं सर्व मुंबईकर ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. वीस वर्ष कंटिन्यू या कार्यक्रमासाठी ते येत आहेत आणि आजचा त्यांचा उद्देश एकच आहे की इथल्या ग्रामस्थांचा उद्देश एक आहे की जरी जरी आपल्या काळाने एक आपल्यावर एक आघात केला आघात केला असता तरी तर त्यातून सुद्धा त्या लोकांचा एक उद्देश होता की गुणव गुणवत्ता वाढावी, मुलांच्या मध्ये प्रगती व्हावी, शैक्षणिक दर्जा वाढवा वाढावा या उद्देशानं प्रयत्न केले जात आहेत. प्रत्येक आणि जे जे कोणी आजारी असेल त्यांना मदत करणं अशा तऱ्हेने उपक्रम साजरे करत आहेत, जेणेकरून ह्या इथल्या ग्रामस्थांना एक उभारी यावी, त्यांना जीवन जगण्याची कला मिळावी. यामध्ये जास्तीत जास्त दोन हजार पाच ला जो काही प्रसंग घडला त्यानंतर त्यावेळचे प्रांताधिकारी शिवाजीराव पाटील होते, त्यांनी अक्षरशः स्वतःच जे काही अधिकारी होते तरी सुद्धा एक महाडपर्यंत चालत या ठिकाणी आले. चालत येऊन एक शिपायाप्रमाणे त्यांनी काम केलं. साधा ग्रामपंचायतीचा शिपाई असतो त्या पद्धतीने काम केलं. त्यांनी स्वतःची खुर्ची सुद्धा सोडली होती. खुर्ची सोडून शिपाईच्या खुर्चीमध्ये बसून सगळं काही हँडल करण्याचं काम करत होतं. आणि शिवाजीराव पाटील यांच्यामुळे जनकल्याण ट्रस्ट, लालबागचा राजा आणि हे जे काही आहेत ते या ठिकाणी आले आणि त्यांनी गावाला गावपण देण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या गावाले गावाल्यांच्या वतीनं सुद्धा एक प्रकारे सुंदर वातावरण तयार व्हावं हा एक प्रयास या माध्यमातून होत आहे. आणि मनामधली जी भीती आहे ती भीती नष्ट व्हावी. आज आम्ही पाहतो वीस वर्ष झाले मुंबईकर कंटिन्यू येत आहेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होत नाही. अर्थात ह्या चौऱ्याण्णव लोकांची सुद्धा कृपा आहे, आशीर्वाद आहे, ईश्वराचे आशीर्वाद आहे. आणि या माध्यमातून एक प्रकारे सुंदर जीवन जगता यावं हाच एक धडा आम्हाला शिकता यावा आणि अशी काय आपत्ती येतील त्याला तोंड देण्याची आपल्याला एक सवय लागावी. आणि या चौऱ्याण्णव लोकांना एक प्रकारे गावातील जे काही वरिष्ठ होते त्या दरम्यान काम करणारे ते सुद्धा आमच्यामधून निघून गेलेले आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.